नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी एक मोठ्या दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरणाकडे वळतो आहे. चला स्पष्टीकरण पाहूया. खुश खबर, थकबाकी 3 हप्त्यात मिळणार, कर्मचारी व पेन्शनधारकांसाठी आनंदाचे अपडेट. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, 18 महिन्याची थकबाकी बाबत अपडेट 3 हप्त्यामध्ये मिळणार, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांना दिलासादायक बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. 18 महिन्याच्या थकबाकीचे मोठे अपडेट समोर येत आहे आणि लवकरच आता 3 हप्त्यामध्ये पेमेंट मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण जर Active Education चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. प्रलंबित 18 महिन्याचा महागाई भत्ता थकबाकीची रक्कम आता लवकरच कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे, असे संकेत आता केंद्र सरकारनेच दिलेले आहेत. कोरोना महामारीच्या काळात एकूण 18 महिन्याचा महागाई भत्ता कर्मचारी ना मिळाला नाही आणि एकूण 18 महिन्याचा महागाई भत्ता आणि महागाई भत्त्याचे 3 हप्ते बंद करण्यात आले होते. या काळात सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता दिला गेला नाही. कोविड-19च्या वेळी देशाची आर्थिक स्थिती आणि परिस्थिती स्थिर नव्हती, हे निर्णयाचे मुख्य कारण होते. येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी कर्मचाऱ्यांच्या मागण्यावर विचार करण्यात येणार आहे. या रकमेची मागणी सरकारी संघटनेकडून अनेक दिवसापासून केली जात आहे. यावर आता सरकार सुद्धा गांभीर्याने विचार करत आहे. सरकारने यावर निर्णय घेतल्यास कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी मोठा दिलासा मिळू शकतो. या बैठकीत सरकार या मुद्द्यावर अंतिम निर्णय घेऊ शकते. 18 महिन्याची थकबाकी आता कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आता येणाऱ्या बैठकीच्या निकालाकडे सर्व कर्मचाऱ्यांचे आणि पेन्शनधारकांचे लक्ष लागले आहे. लवकरच कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिलासादायक बातमी ऐकायला मिळणार आहे आणि थकीत DA आणि DR लवकरच कर्मचारी आणि पेन्शनधारकांना त्यांच्या खात्यात जमा केल्या जाणार आहेत.
असे संकेत प्राप्त झाले असून खास सूत्राकडून मिळालेली ही माहिती स्पष्ट केली आहे. पुन्हा भेटू या मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. धन्यवाद. Thank you very much for watching this video.